ठरलं तर मग या मालिकेच्या सात मेच्या जबरदस्त भागामध्ये सायकॉलॉजिस्टच्या समोर तीन गोष्टींचा प्रियाने खोटं जे काही सांगितलेलं असतं त्या गोष्टींचा उलगडा झालेला आहे. खुनाच्या रात्री जे प्रियाने स्टेटमेंट दिलंय त्यात प्रियाने आत्ता तीन खोट्या गोष्टी आपण त्यावेळेला काय सांगितल्या होत्या हे स्वतःच्या तोंडून ज्या वेळेला सांगितलंय तेव्हा रविराज स्वतः हादरलेत आणि सायकॉलॉजिस्टनी अचूक चूक पकडत प्रियाला बरोबर पकडले. आता ह्या तीन गोष्टी कोणत्या आहेत, अर्जुनने मोठ्या शिताफीने या तिन्ही गोष्टी कशा वदवून घेतल्यात, सगळं सगळं पाहू. ज्या दिवशी सायकॉलॉजिस्टकडे चौकशीला जायचं असतं त्या दिवशी रविराजांचा प्रियाला कॉल येतो आणि आता ते म्हणतात, काय गं, झाली का तयारी? लक्षात आहे ना आज आपली अपॉइंटमेंट आहे म्हणून आपल्याला चौकशीसाठी जायचं आहे? यावरती प्रिया सांगते, हो बाबा, माझ्या लक्षात आहे. यावरती रविराज म्हणतात, नाराज तर नाही आहेस ना? घाबरू वगैरे नकोस, काहीही गरज नाही आहे, अगदी बिनधास्तपणे चौकशीला जायचं आहे. प्रिया खरं तर खूप घाबरलेली असते, पण तरीसुद्धा डोक्यामध्ये तिच्या विचार असतो की काहीही झालं खोटं बोलायचं पण रेटूनच बोलायचं आणि त्यामुळे ती आता सांगत असते, नाही बाबा, मी कशाला चौकशीला घाबरू? अहो चौकशीला ती माणसं घाबरतात जी खोटं बोलत असतील. मी काय खोटं बोलती आहे का? मी खरं बोलते आहे. त्यामुळे एकदा विचारलं काय आणि दहा वेळा विचारलं काय, मी दरवेळेला तेच उत्तर देणार आहे. त्यामुळे मी काही चौकशीला घाबरत नाही आहे. यावरती रविराज म्हणतात, ये होईना बात, मग आपण आता जाऊया, मी येतो तुला पिकअप करायला. असं म्हणत रविराज प्रियाला या सगळ्यामध्ये आता त्या ठिकाणी यायला सांगतात आणि दोघंजणं मिळून अर्जुनच्या ऑफिसमध्ये सायकॉलॉजिस्टच्या समोर चौकशीसाठी निघणार असतात. प्रिया विचार करते, हे बरं आहे, म्हणजे हा महिपत तिकडे तंगड्यापासून झोपला असेल आणि मी इकडे एकटेच चौकशीला सामोरं जाऊ, ते काही नाही आहे, त्याला मी कॉल करते. असं म्हटल्यावरती मग आता ती महिपतला कॉल करते आणि महिपतला कॉल करून सांगायला लागते, तुमचं बरं आहे हो, तुम्ही इकडे बसाल, तिकडे मला चौकशी करायला जायचं आहे. माझी चौकशी करताना त्या सायकॉलॉजिस्टने ओळखलं तर की मी खोटं बोलती आहे, मग झालं, माझं तर काही खरंच नाही आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतं महिपत, अगं असं काय करतेस, मी तर तुला उत्कृष्ट अभिनेत्रीचा अवॉर्ड दिलेला आहे ना. यावरती मग आता प्रिया म्हणते, अच्छा तो अवॉर्ड ठेवा तुमच्याकडे, जर का तिकडे काही वाट लागली ना तर तुम्ही सुद्धा वाचणार नाही आता. मला भीती वाटती आहे की जर या सगळ्यामध्ये त्यांनी आता पकडलं मला की खरंच मी खोटं बोलती आहे तर तुमचं पण काही खरं नाही. यावरती आता महिपत म्हणतो, ते सगळं बघू आपण, पण जर का पकडलं गेलो तर तुझं खरं नाही ही गोष्ट तुझ्या लक्षात आहे ना, त्यामुळे काहीही कर, तिकडे तुझे अभिनयाचा कसब सगळा पणाला लाव आणि अभिनयाचा कसब पणाला लावून तिकडे या सगळ्यामध्ये आता व्यवस्थित साक्ष दे. यावरती आता इकडे सांगायला लागते प्रिया, आतापर्यंत कोर्टात होतो पण हे सायकोलॉजिस्ट मन वाचतात आणि या सगळ्याच्यामध्ये त्यांनी ओळखलं तर की मी खोटी साक्ष दिले ते.
आणि तिचं शेवटचं हे वाक्य तोंडातलं पूर्ण होतंय न होतंय तोपर्यंत अश्विन मागे येऊन उभा राहतो आणि तन्वी असं म्हणत आवाज दिल्यावरती प्रियाच्या पायाखालची चांगलीच जमीन सरकते. प्रिया विचार करते, अरे बापरे, हा मूर्ख इकडे कशासाठी आलाय? आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो, तन्वी. यावरती प्रिया म्हणते, हा काय? त्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो की अगं माझी ग्रे कलरची फाईल कुठे पाहिलीस का? प्रिया सुटकेचा निश्वास सोडते, thank God, यांनी मला अजिबात बोलताना ऐकलेलं नाहीये. प्रिया म्हणते, अच्छा ग्रे कलरची फाईल ना, अरे तू मला ठेवायला दिली होतीस का? यावर तो म्हणतो, नाही मी इकडेच ठेवली होती. मग प्रिया शोधण्याची ॲक्टिंग करते आणि ती फाईल शोधण्याचा प्रयत्न करते आणि तो सांगतो, अच्छा अच्छा हीच फाईल. पण काय गं, तू मला टेन्शनमध्ये दिसतेस, तू या सगळ्यामध्ये आता चौकशीला सामोरं जायचं म्हणून घाबरली आहेस की काय? यावरती प्रिया म्हणते, नाही रे अश्विन, मी का घाबरेन? खरं सांगायचं तर माझी बाजू सत्याची आहे. मी तर तिकडे जाऊन खरंच बोलणार आहे ना. जर खरं बोलणार आहे तर कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? मी अजिबात या सगळ्यामध्ये घाबरत नाही आहे, तू बिलकुल काळजी करू नको असं म्हणत प्रिया आता अश्विनला समजवते आणि एक प्रकारे आपलं खोटं लपवण्यासाठी ती हे बोलून शंभर वेळा स्वतःलाच कॉन्फिडन्स देण्याचा प्रयत्न करत असते. अश्विन तिला म्हणतो, बेस्ट ऑफ लक, मला माहिती आहे ना तू खरं बोललेस त्यामुळे तुला कोणताही प्रॉब्लेम काही येणार नाही आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे अश्विन आपल्या कामाला निघून जातो. प्रिया त्यानंतर रविराजांच्या समोर अर्जुनच्या ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघते. तोपर्यंत अर्जुन, सायली आणि चैतन्य हे ऑलरेडी ऑफिसला निघालेले असतात. तोपर्यंत अर्जुन सायली खाली येतात. ब्रेकफास्ट करून निघायचं असं त्यांचं ठरलेलं असताना प्रताप आणि कल्पना ऑलरेडी ब्रेकफास्ट टेबलवरती जमलेले असतात आणि तितक्यात सायली येते आणि ती सांगते, बसा नाही तुम्ही, मी तुम्हाला सर्व करते, बाबा मी तुम्हाला सर्व करते असं म्हणत ती सगळ्यांना ब्रेकफास्ट देत असते. तोपर्यंत तिकडे आता प्रिया येते. प्रिया आल्यावरती कल्पना तिला विचारते की अगं तन्वी बस ना, तू पण ब्रेकफास्ट कर. यावरती प्रिया म्हणते, नको, मला जायचं आहे ना सायकॉलॉजिस्टच्या इकडे चौकशीला. घरातील माणसांनी या सगळ्यामध्ये माझ्याविरुद्ध कटकारस्थान रचून मला तिकडे पाठवण्याचा निश्चय केलेलाच आहे ना, मग काय, मग मला तिकडे जायलाच पाहिजे ना. यावरती मग आता इकडे प्रताप म्हणतो, अगं तन्वी काय चाललंय तुझं? ही लीगल प्रोसिजर आहे ना, मग त्याचा इतका इश्यू करायची काय गरज आहे? लीगल प्रोसिजरचा इतका इश्यू करून काय होणार आहे? आणि या सगळ्यामध्ये तू दामिनीकडे चौकशीला गेली होतीस ना, मग दामिनीकडे चौकशीला गेलीस तर अर्जुनने चौकशीला विचारलं तर काय मोठा फरक पडणार आहे? प्रतापने योग्य गोष्टीवरती योग्य तो मुद्दा मांडल्यामुळे प्रिया थोडीशी गडबडते. त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, पण काय गरज आहे तन्वीला प्रत्येक वेळेला विटनेस बॉक्समध्ये उभं करायची? प्रताप म्हणतो, कल्पना आपल्याला कायद्यातलं काही कळतं का? नाही ना. मग ज्याला कायद्यातलं काही कळत नाही आहे ना त्याने गप्प बसावं आणि ज्याला कायद्यामधलं समजतं ना ते कायद्यामधल्या गोष्टी करतायत, कळतंय ना? आणि त्यावरती अर्जुन काही वाक्याला वाक्य बोलून भांडणं वाढवणार. तेवढ्याच सायली म्हणते, तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे? यावरती अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, चला आपल्याला उशीर होत आहे. आणि तन्वी, आपण एकाच ठिकाणी जर का जाणार असू तर तू माझ्यासोबत येत असलीस तर चल आपण जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते, तूच तर म्हणतोस ना की काम आणि आता आपलं घर ह्या दोन गोष्टी वेगळ्या ठेवायच्या ते, मग जर काम आणि घर या दोन गोष्टी वेगळ्या ठेवायच्या असतील तर ताबडतोब तू निघून जा, मी बघते काय करायचं ते. असं म्हणत मग मात्र अर्जुन म्हणतो, ठीक आहे, बी ऑन टाईम. असं म्हणत अर्जुन आणि सायली हे दोघं जण आधी निघतात. तोपर्यंत इकडे आता डायनिंग टेबलवरती प्रिया, कल्पना आणि अश आता इकडे प्रताप असतो. त्यावरती प्रिया सुद्धा निघायला बघत असते. तोवरती प्रताप म्हणतो, जर का तन्वी खरंच स्टेटमेंट देत आहे तर या सगळ्यामध्ये तन्वीला घाबरायची काही गरजच नाही आहे ना. जर आपली बाजू सत्याची आहे तर सत्याच्या बाजूला कोणाही समोर कितीही हे करण्याचा प्रयत्न केला खोटं ठरवण्याचा तरी ते खरं ठरतंच. त्यामुळे ख सत्याची बाजू असेल तर घाबरायची गरज नाही. असं म्हणत डायरेक्टली प्रतापने प्रियाला असा काही टोमणा लगावलेला असतो की आता प्रियाला काही बोलता पण येत नसतं, पण ती एक गोष्ट मात्र समजून गेलेली असते की आपल्या बाजूने असलेला एक माणूस कमी झालेला आहे. कारण आत्तापर्यंत लग्न जमवेपर्यंत प्रताप कंटिन्युअसली तिच्या पाठीशी उभा होता, पण तिचे घरातले प्रताप बघता प्रतापला या सगळ्यामध्ये आता अर्जुन आणि सायली योग्य वाटायला लागलेले असतात. कल्पना चिडते, प्रतापच्या या बोलण्यामुळे ती दुखावते आणि तिकडून निघून जाते. पण सायली आणि अर्जुनला हे भारी वाटतं, कारण प्रतापने कधी नाही ती त्यांची बाजू घेऊन योग्य त्या मार्गाने बोललेला असतो आणि त्याचमुळे सायली आता त्याच आनंदामध्ये बागडत बागडत इकडे आता आपल्या ऑफिसमध्ये येते. तोपर्यंत चैतन्यने ऑलमोस्ट सगळी तयारी करून ठेवलेली असते. सायकॉलॉजिस्टला लागणाऱ्या गोष्टी, तिकडे पद्धतशीर बसण्याची व्यवस्था, रविराज किल्लेदार, तन्वी किल्लेदार आणि आता ते सायकॉलॉजिस्ट ह्या सगळ्यांना सगळ्यांना एकत्र बोल बसायला कशी व्यवस्थितपणे अरेंजमेंट होईल हे सगळं चैतन्य करत असताना अर्जुन आणि सायली दोघंजण ऑफिसमध्ये येतात. त्यावरती सायली म्हणते, मला इतकं भारी वाटतंय ना की हल्ली बाबा चिडचिड पण करत नाहीत आणि योग्यला योग्य आणि अयोग्यला अयोग्य हे दरवेळेला बोलत असतात. आज पण बघितलं ना त्यांनी आपली बाजू घेत कशा प्रकारे प्रियाला फटकारलं ते. यावरती अर्जुन म्हणतो, हो ना, आणि तुमच्या चेहऱ्यावरती त्याचा आनंद किती दिसतोय. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, सायली वहिनी खरं सांगू का तर लहान मुलाला चॉकलेट दिल्यावरती त्याला कसा आनंद होतो तो सेम सेम आनंद मला आत्ता तुमच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. त्यावरती सायली सांगायला लागते, हो मला झालायच तितका आनंद.
कारण पहिल्यासारखं माझ्याशी कुणी वागणं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पहिले बाबा जसे वागायचे तसे आता वागायला लागलेले आहेत. त्यांच्या मनामधला राग, रुसवा हे सगळं विसरून ते खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं हे जे काही करतायत ना, मला खूप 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 भारी वाटते. आणि या सगळ्यामध्ये आता दरवेळेला आपली बाजू घेऊन ते जे काही प्रियाला बोलतात ना, आणि त्यामुळे त्यांचा आपल्यावरती असलेला विश्वास आणि प्रियावरती असलेला अविश्वास हा मला प्रत्येक वेळेला दिसून येतो. चा चांग सुरुवात तर चांगली आहे. एक एक करत सगळ्यांनाच प्रियाची खरी रूपं दिसतील ना. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, ते तर चांगलंच आहे. अशा गोष्टी झाल्या ना तर मात्र ह्या प्रियाचा चांगलाच पर्दाफाश होईल. नाटकं करायची हिची सवय काही संपतच नाहीये. तोपर्यंत इकडे आता चैतन्य म्हणतो, ते सगळं ठीक आहे रे, पण आजच्या प्रोसिजरचे उत्सव मूर्ती आहेत ते कुठे आहेत? तुम्ही दोघं जण नुसतं येऊन काही उपयोगच नाहीये. उत्सव मूर्ती प्रिया मधुकर उर्फ तन्वी किल्लेदार सुभेदार आहेत तरी कुठे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो, त्या काय बाबा, त्या मोठी माणसं ते थोडीच वेळेत येणार आहेत. वेळेची बंधनं फक्त आपल्याला आहेत. या वेळेची बंधनं आपण पाळायची आणि आपण वेळेत पोचायचं. त्या काय, त्या त्यांच्या मर्जीनुसार येतील बाबा. असं म्हणत अर्जुन, सायली, चैतन्य यांची थट्टा मस्करी चालू असते आणि त्याच वेळेला शांतनू सायकॅट्रिस्ट तिकडे येऊन पोहोचतात. ज्या वेळेला शांतनू राऊत तिकडे येतात, अर्जुन त्यांची ओळख करून देतो चैतन्याला. चैतन्य गडकरी हे वकील आहेत आणि इकडे आता शांतनू राऊत हे सायकॅट्रिस्ट आहेत. असं म्हणत अर्जुन त्यांची ओळख करून देतो आणि त्यानंतर मग ते आता बसतात आणि ते सांगतात, ज्यांची चौकशी व्हायची आहे ते लोक आली नाही का? अर्जुन म्हणतो, ते येतच असतील त्यांच्या वकिलासोबत. मग आता रविराज आणि प्रिया हे दोघं जण अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतात. अर्जुन त्यांना welcome करतो आणि त्यानंतर मग ओळख करून देतो, हे शांतनू राऊत आणि हे आमचे सिनियर वकील ॲडव्होकेट रविराज किल्लेदार. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यां कोणाची चौकशी होणार आहे, रविराज किल्लेदारचं आणि त्यांचं नातं काय, हे सगळं सगळं समजावून सांगितल्यावरती मग आता लीगल चौकशी सुरू करण्यासाठी तयार असते प्रिया. तोपर्यंत मग आता अर्जुन सांगतो, बसून घ्या आणि जी काही चौकशी करायची आहे ती चौकशी सगळी आता तुम्ही सुरू करू शकता. त्यावरती अर्जुन आता मुद्दाम प्रियाला उचकवण्यासाठी बोलायला लागतो, तन्वी तू कम्फर्टेबल आहेस ना? म्हणजे मागच्या वेळेसारखं काही तुला पॅनिक अटॅक, घाबरणं, चक्कर येणं असं तर काही होणार नाहीयेस ना? म्हणजे तू घाबरली वगैरे नाहीयेस ना डॉक्टरांना समोर बघून? यावरती प्रिया म्हणते, घाबरायचं कोणी? खोट्याने. प्रिया हे जवळजवळ वाक्य सकाळपासून तीन ते चार वेळा बोलत असते, कारण म्हटल्याप्रमाणे तिला आता स्वतःलाच कॉन्फिडंट कॉन्फिडन्स द्यायचा असतो की नाही नाही मी खरं बोलती आहे, मी खरं बोलती आहे. आतून तर प्रियापुरती घाबरलेली असते. त्यानंतर प्रिया पुन्हा एकदा तेच वाक्य बोलते, हे बघ अर्जुन, तू दहा वेळा जरी माझी चौकशी केलीस ना तरी दहा वेळा मी तेच सांगणार आहे, कारण मी सत्य आहे आणि सत्य कधी बदलत नसतं.
जर खोटं बोलणारा घाबरत असेल तर घाबरू दे, मी खोटं थोडी ना बोलते. मी एकदम कॉन्फिडन्स आहे कॉन्फिडंट आहे की काहीही झालं तरीसुद्धा मी जे आधी स्टेटमेंट दिलं होतं तसं स्टेटमेंट मी आत्ता पण देणार आहे. प्रिया जरा जास्तच बोलत असते आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी कुठे म्हटलं की तू खोटं बोलत होतीस म्हणून, मी फक्त तुला विचारलं की तू घाबरली नाहीयेस ना, तुला कोणत्याही प्रकारचा पॅनिक अटॅक वगैरे आलेला नाही आहे ना? असं म्हटल्यावरती मग आता रविराज प्रियाला म्हणतात, तन्वी तुला जितक्या प्रश्नांची उत्तरं विचारली जातील ना तितक्याच प्रश्नांची तू उत्तर देशील तर बरं होईल. उगाचच या सगळ्यामध्ये फापट पसारा बोलून काहीतरी चुकीचं वाक्य टाकू नकोस. त्यामुळे जेवढं विचारलं जाईल तेवढंच सांग, उगाचच फालतूची बडबड करू नको. असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये आता तिला चांगलेच फटकारतात, कारण आता प्रियाचा हा ओव्हर कॉन्फिडन्सपणा त्यांनी स्वतः ऐकलेला असतो, कारण सेम हे वाक्य आता त्यांनी तिने त्यांना सकाळीसुद्धा ऐकवलेलं असतं. त्यानंतर प्रिया म्हणते, हो बाबा काही काळजी करू नका, मी बरोबर तेच बोलेन. त्यानंतर मग आता रविराज म्हणतात, अर्जुन आता झालं ना, आपण लीगल प्रोसिजर सुरू करूया ना, इकडच्या तिकडच्या गप्पा मारायची काहीच गरज नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये ज्या प्रोसिजरसाठी इथे बोलवलेलं आहेस ना ती प्रोसिजर फॉलो करायला लाग. यावरती मग आता सायकॅट्रिस्ट म्हणतात, नाही नाही तुमचं जे काही चर्चा चालले ना ती चालू दे, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मी तुमचं जे काही बोलणं चालू आहे ना त्या कन्क्लुजनवरूनच आता या सगळ्या प्रकरणाच्या पर्यंत जाणार आहे. असं म्हणत सायकॉलॉ सायकॅट्रिस्ट असतात ते या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही तुमचा वेळ घ्या, तुम्ही तुमची चौकशी करा असं सांगायला लागतात. त्यानंतर मग आता अर्जुन सांगतो, हां तर मग एक्झॅक्टली त्या रात्री काय झालं होतं हे तू मला परत एकदा सांगशील का? यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, हो मी त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे माझ्या पोटात दुखत होतं आणि म्हणून मी आता तिकडून पिक्चर बघायला गेलेलं असताना तिकडून लवकर घरी निघाले. सोबत माझ्या विलास काका होते, एकटी कशी येऊ म्हणून विलास काकांना घेऊन मी घरी आले. पण ज्यावेळेला मी घरी आले तडक मी माझ्या रूममध्ये निघून गेले. मी काही पाहायला बसले नाही की विलास काका काय करतायत. माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी तडक रूममध्ये निघून गेले. बरं थोड्या वेळाने मला भांडणा भांडणाचा खूप मोठा आवाज यायला लागला म्हणून मी घाबरून बाहेर आले. घाबरून बाहेर आले आणि मी पाहायला लागले तर मधुभाऊ आणि विलास काका दोघंजण जोराजोरात भांडत होते आणि त्याचमुळे मला जरा भीती वाटली. यावरती अर्जुन म्हणतो, मग त्यावेळेला एक्झॅक्टली तुम्ही कुठे होतात? यावरती मग आता प्रिया सांगते, मी सांगितले ना आधीसुद्धा की मी या जेव्हा भांडणाचा आवाज ऐकला तेव्हा थोडा वेळ मी लपून तिकडून उभी राहून भांडणं बघितली, पण त्यानंतर भांडणाचा जोर ज्या वेळेला वाढला तेव्हा मी टेबलाच्या मागे लपून बसले, मला भीती वाटायला लागली.
त्यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा, मग पुढे काय घडलं? यावरती प्रिया सांगते, काही नाही. मग त्याच वेळेला मधुभाऊ खूप चिडलेले होते आणि विलास काका सांगत होते की मी तुम्हाला तुमच्याकडे माझे पैसे ठेवायला दिले होते, ते पैसे कुठे आहेत? ते पैसे मला लवकरात लवकर पाहिजे आहेत. यावरती मधुभाऊ चिडले आणि मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता विलासला धक्का दिला. पहिलं खोटं प्रिया इथे पकडलं गेलेलं असतं. त्यावरती अर्जुन तिला थांबवतो, एक मिनिट तन्वी, मागच्या वेळेला ज्या वेळेला तू इथे आश्रमाचं रिक्रिएशनसाठी आली होतीस, हा सीन रिक्रिएट केला होता, तेव्हा मी शूटिंग केलं होतं आणि त्यावेळेला तू काय म्हटली होतीस माहिती आहे ना? तू म्हटली होतीस की या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंची ताकद कमी पडत होती आणि त्यामुळे मधुभाऊंनी खिशामधून पिस्तूल काढली आणि आत्ता तू म्हणतेस की मधुभाऊंनी विलासला ढकललं होतं. हे दोन्ही स्टेटमेंट तुझे कॉन्ट्राडिक्ट आहेत, नक्की काय घडलं ते सांगशील? असं म्हणत प्रिया आता गडबडते. ती तो प्रसंग आठवते, पण प्रसंग वेगळाच असतो ना. प्रसंग असतो की मधुभाऊंना ढकललेलं असतं, साक्षीने बंदूक काढलेली असते, मधुभाऊंच्या अंगावर ठेवलेली असते, झटापटीमध्ये ती विलासला लागलेली असते. त्यामुळे खोटं बोलताना तिच्यासमोर ठोस पुरावा असा काहीच नसतो. ती मनाला येईल ते खोटं बोलत असते, डोळ्यासमोर अजिबात कोणताही सीन नसतो आणि त्यामुळे त्यामुळे ती पुन्हा एकदा गडबडते आणि ती सांगते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते. मधुभाऊ आणि त्याच्यामध्ये झटापट झाली, ढकलाढकली झाली, मग मधुभाऊंनी खिशामधून आता बंदूक काढली आणि त्याच्यावर रोखली. प्रियाने इथे दुसरं खोटं पकडलं गेलेलं असतं. प्रियाचं कॉन्ट्राडिक्ट वाक्य दुसरं इथे झालेलं असतं. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, ज्या वेळेला रिक्रिएशनचा व्हिडिओ आपण रेकॉर्ड केला तेव्हा तू म्हटली होतीस की तुला आठवत नाहीये की मधुभाऊंनी कुठून पिस्तूल काढलं, कसं पिस्तूल काढलं आणि ते पिस्तूल कुठे होतं ते. मग आत्ता तू बोलतेस की त्यांनी त्यांच्या पॅन्टच्या खिशातून रिव्हॉल्वर काढलं. आणि अजून एक गोष्ट, तू पहिल्या वेळेला काय बोलली होतीस माहिती आहे, म्हणजे या रेकॉर्डेड स्टेटमेंटच्या आधी, की मधुभाऊन त्यांच्या लेंग्याच्या खिशातून काढलं. म्हणजे ॲट अ टाइम तू तीन वाक्य बदलतेस. पहिल्या वेळेला म्हटलीस की लेंग्याच्या खिशातून काढलं, दुसऱ्या वेळेला तू म्हटलीस की या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी मला माहीत नाही कुठून काढलं, आणि तिसऱ्या वेळेला सांगतेस की तू पॅन्टच्या खिशातून काढलं. नक्की काय वाक्य आहे हे सांगू शकशील का? यावरती प्रिया चिडते. अर्जुन, तू मला कन्फ्यूज करण्यासाठी हे सगळं करतोयस ना? मी कन्फ्यूज व्हावे, माझं स्टेटमेंट चुकावं आणि मी या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड करावी असं तुला वाटतंय ना, आणि म्हणून तू हे सगळं सांगतीयस ना? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, अगं माझं हे कामच आहे. प्रिया चिडते आणि रविराज म्हणतात, हे बघ तन्वी, ते त्याचं काम आहे, त्याचं काम त्याला करू दे, तू फक्त विचारलेल्या प्रश्नांची योग्य ती उत्तर दे. मग आता प्रिया थोडी गडबडते आणि काय सांगू, तिला तो सीन असं जसा जसा आठवत असतो, पण बघितलेलं सत्य सांगायचंच नसतं आणि त्यामुळे ती अधिक अधिक कन्फ्यूज होत राहते आणि त्याचमुळे ती आता अधिक अधिक गडबडत जाते. त्यानंतर मग आता प्रिया सांगते, दोन वर्षापूर्वी घडलेली गोष्ट आहे. जर दोन वर्षापूर्वी घडलेली गोष्ट जशी तशी मला कशी आठवणार आहे? थोडंफार इकडे तिकडे होऊच शकतं ना, असं म्हणत ती सायकॅट्रिस्टकडे पाहायला लागते. सायकॅट्रिस्टकडे पाहायला लागल्यावरती ती आता सायकॅट्रिस्टला खरं तर हे सांगण्याचा प्रयत्न करत असते की हे चूक का होते, तर दोन वर्षापूर्वी हे घडलेलं आहे म्हणून. यावरती अर्जुन तिला तिथे पण थांबवतो. तन्वी, हे सायकॅट्रिस्ट आहेत, तू बोलत राहा गं, ते त्यांच्या नोंदी करून राहतील. हे जज साहेब नाही आहेत तुला एक्सप्लेनेशन देण्यासाठी. तू मला चौकशीला इकडे आलीस, त्यांना कोणतंही उत्तर द्यायला काही गरज नाही आहे. त्यांना अजिबात कोणत्याही प्रकारे मॅन्युप्युलेट करण्याचा प्रयत्न करू नकोस, माझ्याशी बोल. यावरती प्रिया म्हणते, हो, दोन वर्षापूर्वी घडलेली घटना आत्ता मला जशी तशी आठवणं कशी शक्य आहे? मी आपला अंदाज काढला हो, म्हणजे मी अंदाज काढला की कदाचित मधुभाऊंनी पॅन्टच्या खिशामधूनच काढला असेल, कारण त्यांच्याकडे ना बॅग होती ना कोणत्याही प्रकारची पिशवी, त्यामुळे कशातनं काढणार ते? पॅन्टच्या खिशातून, म्हणजेच लेहंग्या, पॅन्ट नव्हता लेहंगा होता, लेहंगा. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, तुला नक्की पॅन्ट आठवत नाहीये, तुला लेहंगा आठवत नाहीये आणि तुला दोन वर्षापूर्वी खून झालाय हे बरं आठवतंय. यावरती प्रिया म्हणते, हे बघ, मी असल्या फालतू गोष्टी लक्षात ठेवत नाहीये. फालतू गोष्टी कशासाठी लक्षात ठेवू? जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं माझ्या परफेक्ट लक्षात आहे आणि मी ते तुला सांगतेय ना, तू मला कन्फ्यूज करू नकोस. तर मी कुठे होते? हां, मधुभाऊंनी आपल्या पॅ लेहंग्याच्या खिशामधून बंदूक काढली आणि बंदूक काढल्यानंतर मग ती विलासवरती रोखली. यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, आणि तू हे कुठून बघत होतीस? त्यावरती प्रिया सांगते, मी ना मी त्या टेबलच्या मागे लपले होते, किती वेळा मी हे सांगू? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, इथे प्रिया तिसऱ्यांदा पकडली गेलेली असते, तिसऱ्यांदा प्रियाचं वाक्य कॉन्ट्राडिक्ट होतं. इकडे आता अर्जुन तिला सांगायला लागतो की तू मला सांग की कोणत्या प्रोफाईलने तू आता मधुभाऊंना पाहत होतीस? लेफ्ट प्रोफाईल, राईट प्रोफाईल की बॅक साईड होती, नक्की काय होतं? यावरती प्रिया थोडीशी गडबडते आणि प्रिया म्हणायला लागते, बहुतेक बॅक साईडने. यावरती रविराज म्हणतात, तन्वी तू थोडासा वेळ घे आणि काहीही झालं तरीसुद्धा तू तुला आठवतंय तीच उत्तरं दे. तो उलटसुलट प्रश्न तुला विचारणार ते त्याचं कामच आहे आणि त्याचं काम तो करतोय, तू तुझं काम कर. आता रविराज सुद्धा कन्फ्यूज होतात की ही काहीतरी गडबडती आहे आणि ही या सगळ्यामध्ये आता काहीतरी लपवते आहे. आणि एक एक करत एक एक करत प्रिया अजून दोन खोटं बोलून जाते आणि या सगळ्यामध्ये प्रिया स्वतःच्या जाळ्यात अडकत चाललेली असते याची तिला अजिबात कल्पना नसते. आणि मग मात्र आता अर्जुनच्या हातामध्ये ठोस पुरावे लागतात आणि फायनली अर्जुनने त्याचं स्वतःचं स्टेटमेंट बनवलेलं असतं. अर्जुन प्रियाला सांगायला लागतो, एकाच वेळेला सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्या दे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न, मधुभाऊंनी धक्का दिला की मधुभाऊंची ताकद कमी पडली. मधुभाऊ इकडे उभे राहून त्यांनी गोळी झाडली की मधुभाऊंनी खुर्चीत बसून गोळी झाडली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधुभाऊंचं कोणतं प्रोफाईल तुझ्याकडे होतं, त्यांच्या कोणत्या पॅन्टच्या खिशामध्ये बंदूक होती. एक ना हजार प्रश्न अर्जुन आता भडाभड भडाभड तिच्यावरती फेकत असतो आणि प्रिया पूर्णपणे कन्फ्यूज होत असते. प्रिया या सगळ्यामध्ये अडकलेली असते. या जंजाळामध्ये सायकॅट्रिस्टच्या समोर तिला आता जबरदस्त धक्का बसलेला असतो आणि सायकॅट्रिस्ट वेळोवेळी तिची चेंज होणारी रिॲक्शन ही नोट करून ठेवत असतो. आता सायकॅट्रिस्टचं स्टेटमेंट कोर्टामध्ये किती महत्त्वाचं ठरणार किंवा अर्जुनची ही चौकशी कशामध्ये आता पूर्ण होणार? तितक्यात प्रिया चिडते आणि म्हणते, हे बघ, मी तुला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाहीये. अर्जुन म्हणतो, आहेस बांधील, कारण तू या केसची I witness आहेस आणि तू मला उत्तर द्यायला बांधील आहेस. आता ही चौकशी झाल्यानंतर याचा खरंच कोर्टामध्ये काय उपयोग होणार हे जेव्हा कोर्टाची केस लागणार तेव्हाच समज.